सणाचं नाव
holi.
आणि अं, गुलाबाची कळी कुठं, holi कुठं.
गुलाबाची, सॉरी.
आणि आज या ठिकाणी मी डम शराड्स मधून निवृत्ती घेतोय. धन्यवाद.
खेळूनी holi.
हे प्रभू नाही,
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, सोनी मराठीचं holi special असणार आहे आणि माझ्यासोबत आहे तुझं माझं सपान या मालिकेतील संकेत आणि प्राजक्ता. सो तुम्ही दोघे कसे आहात?
एकदम मस्त.
मजेत.
holi special मी एक गेम आणला, यामध्ये होळीची होळीचे गाणे आहेत. सो मी तुला एक चीट देईल, तू ते तू ओळखायचंस की या चीटमध्ये कोणतं गाणं आहे. सो बेसिकली डम शराट सारखं आहे. सो रेडी आहात?
Yes yes yes.
So पहिलं आपण प्राजक्तापासून सुरू करूयात.
यस.
तुला गेस करायचं यामध्ये कोणतं गाणं असणार आहे.
चिठ्ठी बघून गेस करायचं की नाही का? ओके ठीक आहे.
ती ऍक्शन करा. So ready?
हम्म.
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
फारच इझी होतं वाटतं.
ये डायरेक्ट.
<laughs> नाही नाही, इझी आम्ही करून घेतो. म्हणजे ना, ह्या आधी पण आम्ही जेव्हा जेव्हा केले ना, चटचट, म्हणजे ह्याच्या बाबतीत तरी माझा अजून वेळ नाही आली, पण हा ओळखतो.
हां, सो नेक्स्ट संकेत. सो आता
ए वा वा. आता हे गाणं तिला माहिती असेल का नाही? अ, ए, ए.
<laughs> हा सगळ्यात मोठा. गालाला लाल काय?
सणाचं नाव
holi.
आणि अं, गुलाबाची कळी कुठं, holi कुठं, हा?
गुलाबाची, सॉरी.
आणि अं, सणाला कर पुरणपोळी.
पुरणपोळी.
सो
<laughs> रंग लावणी पुरणपोळी खाऊया.
नाही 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 नाही, सणाचं नाव.
<laughs> holi puran poli. पुढं काय?
आणि आज या ठिकाणी मी डम शराड्स मधून निवृत्ती घेतोय. धन्यवाद. अरे holi रे holi पुरणाची पोळी.
अच्छा, असं गाणं आहे का?
हा बोललो होतो ना मी.
नाही माहित मला गाणं.
सो संकेत वन, प्राजक्ता झिरो सध्या तरी. So next.
Okay, अच्छा.
मी धागा मन धागा धागा जोडतो नवा,
मी सांगते,
खरंच
मन
मी
कोऑर्डिनेशन खूप छान आहे.
धागा धागा जोडतो
सांगते तेवढे भारी.
सो नेक्स्ट.
नवा.
आता नव्याण्णव काळातलं गाणं असेल जे मला माहित नसेल.
अय वा वा, सुंदर गाणं आहे.
अहि, ए, सांग तरी.
आपण अं,
क्रिकेट.
काय करतो?
बॅट खेळतो.
हा?
खेळूनी holi.
हे प्रभू नाही, ए
<laughs> खूप वेगवेगळी गाणी आज लॉन्च करते प्राजक्ता.
खेळूनी, सॉरी, उधळला रंग.
सण सण कोणता आहे?
holi.
holi. आपण holi काय करतो?
holi खेळूया.
नाही, खेळूया पहिले holi नंतर.
मग खेळूया holi, खेळूया holi.
हिंदी आहे की मराठी ते तू सांगू शकतोस तिला.
असं कसं? हा, मराठी मराठी जुनं गाणं आहे, सुंदर गाणं आहे खूप.
हिंदी आहे की मराठी?
जुनं गाणं आहे का?
हो, लेडीज व्हर्जन आहे. बरं चल, मी शिट्टी वाजवतो. हा, आता काय आहे, एक क्यू एक्स्ट्रा देऊ.
थोडंसं इझी. खूप खूप मोठी.
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा.
पण
तर हे तुझं लास्ट चान्स आहे.
सगळं असं आहे.
आहे? आहे? या या हिंदी मराठी आहे,
हिंदी आहे की मराठी आहे?
मराठी.
मराठी. या या माहोल सुंदर.
सण कोणता आहे?
holi आला, होळीचा सण लई भारी, चल नाचूया.
मी सांगतेच किती भारी, लगेच त्याला कळतंय. वा.
सो आता लास्ट आहे संकेत.
वा, इसको बोलते.
बघूयात आता प्राजक्ता ओळखू शकते का.
ओ हो हो, हिंदी गाणं आहे.
ओके.
पिक्चरचं नावही सांगितलं तरी पण ओळखण्याचे चान्सेस खूप कमी आहे. अं, हिंदी अं, हिंदी गाणं आहे.
कॉन्फिडन्स. <laughs>
अं, रणबीर कपूरचा पिक्चर आहे.
आता बस, आता बस, आता नो क्ल्यू.
हा, दीपिका पादुकोण.
सांग तरी.
आणि अं, आता कसं सांगू?
ऑलमोस्ट डन आहे. खूप मोठा क्ल्यू दिलाय त्याने तुला.
हो, अरे दीपिका आणि रणबीर म्हणल्यावर
अरे मग करून तर दाव, म्हणजे काय?
करून दावायलाच काही नाहीये. हा, अं,
त्याची हुक स्टेप वगैरे तू करून दाखवू शकतो.
पण मला नाही माहिती ना.
इतना मजा क्यों आ रहा है ते का?
हा हा, याची सुरुवात, याची सुरुवात हेच गाणं.
हवा में भांग मिला.
हा हा हा, त्याची सुरुवात.
सांग की करून, मला काय माहित.
अरे हेच गाणं आहे, सुरुवात त्याची. सुरुवातीचे दोन वर्ड्स टाकलेले आहे त्यांनी.
सांग की.
बलम पिचकारी जो तूने मुझे मारी.
मग असं असं करायचं ना, असं असं करत नाही, ओळखलं असतं.
हे हे असं असं.
Thank you so much आणि होळीच्या तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता इट्स मजाच्या सगळ्या प्रेक्षकांना होळीच्या शुभेच्छा द्या.
इट्स मजाच्या सर्व प्रेक्षकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.